आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
गंभीर जखमी असलेल्या अवस्थेमध्ये जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या एका तीस वर्षीय युवकाचा उपचारादरम्यान शनिवारी पहाटे मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. मृत युवक हा शहरातल्या मदिना नगर भागातील रहिवासी असल्याचं कळतं. या युवकाच्या मृत्यूमागे घातपात असल्याच्या संशयावरून त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास देखील सुरू केला आहे. खदीर खान असं मृत युवकाचं नाव असल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या आठ दिवसापूर्वीच तो परभणी शहरात आला होता. सात जून रोजी रात्री आठच्या सुमाराला तो घराबाहेर पडला. मध्यरात्रीच्या सुमाराला त्याला गंभीर अवस्थेत आयशा कॉलनी येथून रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर उपचारादरम्यान त्याचा आज मृत्यू झाला आहे. यानंतर मोठ्या प्रमाणात नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात गर्दी केल्याचं दिसून आलं. नारायणपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंड यांच्या पथकानं रुग्णालयात धाव घेतली. या मृत युवकाच्या अंगावर डोके, पाठ, हात, पायावर मारहाणीच्या जखमा असल्याचं देखील पोलीस सूत्रांनी सांगितलंय. राजकारणामध्ये हार जीत होत असते, पराजयानं खचून न जाता काम करत राहिलं पाहिजे. त्यामुळं आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, नगरपालिका निवडणुकीत मोठ्या ताकदीनं लढू आणि त्यात जिंकू देखील, तसंच पुन्हा यश खेचून आणू असा विश्वास गंगाखेडचे रासपा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी फेसबुकच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला आहे. तसंच लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा स्वीकार केला असून यापुढे आपण मतदारांशी संवाद साधून आगामी निवडणुकांमध्ये जाज्वल्य असं यश मिळू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सरकारनं सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जालन्यातल्या आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही, मराठा समाजानं देखील शांत राहावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. राज्य सरकारला हे आंदोलन मोडीत काढायचं आहे असा आरोप मनोज जरांगे यांनी यावेळी केला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
गतवर्षी सुरुवातीच्या काळात अल्प पावसामुळे आणि त्यानंतर अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे कापूस व हरभरा पिकांचं मोठं नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या हाती काही लागलं नाही. मात्र शासन निर्णयानुसार पीक विम्यासाठी नुकसानीच्या बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीकडे तक्रार सादर न करता आल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यापासून वंचित ठेवल्याच्या निषेधार्थ आज आम आदमी पक्षाच्या वतीनं आसोला पाटी इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांच्या नेतृत्वाखाली आसोला पाटी इथं आज सकाळी हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात चकोर यांच्यासह सावित्री चकोर, सुनील देशमुख, कल्याण क्षीरसागर, प्रल्हाद झाडे, रमेश झाडे, रामभाऊ राऊत, कुणाल गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. तर या रास्ता रोकोमुळे रस्त्याच्या दुतर्फा लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून आलं. धर्मापुरी येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान संस्थेमध्ये विविध शाखांच्या माध्यमातून संस्थेचा बावीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक किरण सोनटक्के तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी प्रवीण वायकोस यांनी सर्व कर्मचारी यांना मनोरंजनात्मक स्पर्धेत सहभागी करून एक आगळावेगळा आनंद निर्माण करून सर्वांचा उत्साह वाढवला. तर स्पर्धेतील विजेत्या कर्मचाऱ्यांना बक्षिसं देखील देण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या हस्ते संस्थेच्या निखळ या युट्यूब चॅनलचं उद्घाटन देखील करण्यात आलं. युनिसेफ स्मार्ट आणि रेडिओ परभणी नव्वद पूर्णांक आठ एफ एमच्या संयुक्त विद्यमानं परभणी मेडिकल कॉलेज आणि आर पी हॉस्पिटलच्या सभागृहात दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता जलसंवर्धन अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात पाणी बचतीचं महत्त्व आणि जलसंवर्धन काळाची गरज याबाबत वय वर्षे पंधरा ते एकोणतीस मधील युवक युवतीशी संवाद साधला जाणार आहे. तसंच आपण दैनंदिन पाण्याची बचत कशी करू शकतो याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परभणी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे हे राहतील. तर पाणी बचत काळाची गरज याविषयी जिल्हा परिषद परभणी येथील स्वच्छ भारत मिशनचे माहिती व शिक्षण संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड हे मार्गदर्शन करतील. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची आंतरवाली सराटी इथं खासदार संजय जाधव यांनी शुक्रवारी भेट घेतली. परभणी लोकसभेतील विजयानंतर ही पहिलीच भेट होती. खासदार जाधव यांनी त्यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. तसंच जरांगे पाटील यांनी देखील खासदार जाधव यांचा सत्कार केला. आजपासून मराठा आंदोलनासाठी जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होत आहे. या उपोषणादरम्यान आपण पूर्णपणे त्यांच्या पाठीशी असून आपण या लढ्यामध्ये सक्रियपणे समाजासोबत असल्याचा विश्वास खासदार जाधव यांनी व्यक्त केला आहे.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
हातउसने दिलेले साडेतीन लाख रुपये परत मागितल्यावर तलवार, गुप्ती, लोखंडी रॉड, हॉकी स्टिकनं मारून फिर्यादी व त्याच्यासोबत असलेल्या इतरांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. ही घटना सहा जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास गंगाखेड शहरातल्या दिलकश चौक भागात घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लाल मोहम्मद सय्यद यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीला सहा जून रोजी दुपारच्या सुमाराला हरिभाऊ गुबाळे यांचा फोन आला. यावेळी फिर्यादीनं त्याच्याकडे उसण्या पैशाची मागणी केली. त्यानंतर संबंधितानं संगनमत करत गैरफायद्याची मंडळी जमवून फिर्यादी व त्याच्यासोबत असलेल्या अन्य जणांवर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तींना उपचारासाठी गंगाखेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती मिळाली आहे. परभणी शहरातल्या अखिल भारतीय माहेश्वरी महिला संघटनेच्या वतीनं आज साडी पेहरावाच्या बाबतीत जनजागृती करून शहरात महिलांसाठी साडीचं महत्त्व काय असतं हे आज दाखवून दिलं. यासाठी योगेश्वरी महिला मंडळाच्या वतीनं साडी वॉकेथॉन या संदर्भात शपथ देऊन साडीला जे अनन्यसाधारण महत्त्व आहे ते या महिला मंडळाने दाखवून दिलं. सदरील रॅलीला सरोज गट्टानी यांनी झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी या महिलांच्या साडीच्या संदर्भातला फलकाचं अनावरण पेढा हनुमान मंदिर परिसरात केलं. यावेळी अनुराधा ढालकरी यांच्यासह उर्मिला अशोक सोनी, डॉक्टर अनिता रावंदर, सरोज गट्टानी, ज्योती सोनी, नेहा दरक, वैदेही राठी आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथून चार जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमाराला ऑटो क्रमांक एम एच बावीस यू चाळीस अडतीस या क्रमांकाचा ऑटो चोरीला गेला असल्याची माहिती महादू पतंगे यांनी दिली आहे. वरील क्रमांकाचा ऑटो कुणाच्या निदर्शनास आल्यास सत्याहत्तर शून्य शहाण्णव छत्तीस तीनशे या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन देखील पतंगे यांनी केलं आहे. परभणीतल्या सावली विश्रामगृह इथं लोककलावंत सांस्कृतिक सेल आणि लोककलावंत सांस्कृतिक मंचाच्या वतीनं आयोजित कलावंतांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी लोककलावंत सांस्कृतिक मंचाचे अध्यक्ष शाहीर विष्णू शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी शाहीर शिवाजी सुगंधे, शाहीर नामदेव लहाडे, भगवान वाघमारे, भीमराव वाघमारे यांची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या भारसवाडा ग्रामपंचायत कार्यालयातील पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीच्या चौकशीसाठी राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.